आज आपण धनुराशीच्या महिला कशा असतात हे पाहणार आहोत. अत्यंत जिज्ञासू, सत्यवचनी, स्वतंत्र विचारसरणी ठेवणारी, प्रवासाची आवड असणारी, अग्नितत्वाची पुरुष रास म्हणजे धनुरास होय. गुरु महाराज या राशीचे स्वामी आहेत. त्यामुळे साहजिकच गुरुग्रहाचे संपूर्ण गुण या राशीमध्ये बघायला मिळतात. ही पुरुष तत्वाची रास असली तरी या राशीच्या महिलांचा स्वभाव कसा असतो हे आपण आता समजून घेत आहोत. निसर्ग कुंडलीमध्ये धनुरास ही नवव्या स्थानात येते. पत्रिकेतील नवम स्थान हे भाग्य आणि धर्मस्थान म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे अर्थातच धनु महिला या जन्मतः भाग्य घेऊन जन्माला आलेल्या असतात. आयुष्यभर त्यांनी धर्माची कास घट्ट धरलेली असते, मग ती जगातल्या कोणत्याही धर्माची असो. प्रवासाची विशेष आवड असणारी, ध्येय निश्चिती करून त्या पूर्ततेसाठी सतत प्रयत्न असणारी, प्रामाणिक म्हणून धनुराशीच्या महिला ओळखल्या जातात. आता धनुराशीचं बोधचिन्ह काय आहे, तर हातात धनुष्यबाण घेऊन उभा असलेला पुरुष की ज्याचं लक्ष आपल्या ध्येयावर आहे. अर्थातच हे संपूर्ण गुण धनु महिलेमध्ये आढळतात. कठीणातल्या कठीण प्रसंगात, संकटात कुटुंबाला सावरून घेण्याचं सामर्थ्य धनु महिलेच्या अंगी असतं. अंगी असलेल्या कौशल्याचा, सामर्थ्याचा योग्य वेळी योग्य पद्धतीने वापर करणं हे देखील एक विशेष कौशल्यच आहे, जे धनु महिलेमध्ये आढळतं. स्वतःच्या कुटुंबासाठी पाहिजे तेवढा त्याग करून कुटुंबाला तारून नेणं, संकटात खंबीरपणे उभं राहणं हा त्यांचा अंतिम उद्देश असतो. किंबहुना जणू काही तिच्या जगण्याचाच तो अंतिम उद्देश आहे. एखाद्या सेनापतीसारखं ती आपल्या कुटुंबाचं, घराचं रक्षण करत असते. अशा या धनुराशीच्या महिलेमध्ये भरपूर गुण असतातच. ती नेहमी वर्तमान काळात जगत असते, मात्र तिचं संपूर्ण लक्ष हे आपल्या ध्येयावर केंद्रित झालेलं असतं. बुद्धिमान तर असतेच, सोबतच त्यांची वैचारिक पातळी ही अत्यंत व्यापक असते. नवनिर्मितीचं सामर्थ्य देखील यांच्यात आहे, म्हणून ती सातत्याने प्रगतीपथावर अग्रेसर असते. हे सर्व करीत असताना तिची धर्मावर देखील प्रगाढ श्रद्धा असते. या सृष्टीला नियंत्रणात ठेवणारी एक महान शक्ती या महिलांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे की आपल्या संततीवर यांचं पूर्ण लक्ष असतं. त्या संततीची खूप काळजी घेतात. जोडीदाराच्या बाबतीत बोलायचे म्हटल्यास धनु महिला जोडीदाराच्या बाबतीत थोड्या नाराज असतात, कारण जोडीदार तिला तिच्या तुलनेत अनुकूल मिळत नाही. अर्थात त्यांचा जोडीदारही बुद्धिमान असतो, मात्र त्यांच्या एवढा समंजस नसल्यामुळे, परिपक्व नसल्यामुळे आपला जोडीदार हा बालिश आहे ही भावना त्यांच्या मनात कधीतरी निर्माण होते. धनु महिलांचं कुटुंब हे मोठं असतं, म्हणजे एकतर मोठ्या कुटुंबात तिचा जन्म होतो किंवा तिला सासर तरी मोठं मिळतं.
निसर्ग कुंडलीतील सगळ्यात महत्त्वाचं स्थान आपण ज्याला म्हणतो ते भाग्यस्थान, पित्याचं स्थान, धर्माचं स्थान, त्यात येणारी ही राशी आहे. त्यांचा स्वामी गुरु आणि गुरु महाराजांची धनुरास ही मूळ त्रिकोण राशी आहे. अग्नितत्वाची असल्यामुळे अग्निसारखं ज्वलंत ध्येय, सत्य, न्याय या गोष्टींना धरून चालणारी, हे सर्व गुण धनु महिलांमध्ये बघायला मिळतात. म्हणूनच कधी कधी एखाद्या व्यक्तीला ती डोईजड देखील वाटू शकते. अशी ही धनु महिला अत्यंत कर्तबगार असते. धनु महिलांनी जोडीदाराची निवड करताना शक्यतो मेष किंवा सिंह लग्नाचा जोडीदार निवडावा, कारण तुल्यबळ असणारा जोडीदारच यांच्यासाठी योग्य असतो. धनु महिलांनी जोडीदाराची निवड करताना शक्यतो धनुरास, मेष रास किंवा सिंह राशीचा जोडीदार निवडू शकतो, कारण तुल्यबळ असणारा जोडीदारच यांच्यासाठी योग्य असतो. त्यांच्यात ते नैसर्गिक. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे वृषभ राशीचा जोडीदार त्यांनी अजिबात निवडू नये, कारण वृषभ राशीमध्ये भौतिक सुखाची ओढ, मौज मजेत जगणं हा जो प्रकार असतो तो धनुराशीला अजिबात मानवत नाही. धनु महिलांच्या दृष्टीने कर्तृत्व आणि कर्तव्य यांना खूप प्राधान्य असतं. यांनाच त्या प्रामुख्याने प्राधान्य देतात आणि त्यानंतर आयुष्यातील सगळे विभाग येतात. म्हणून धनुराशीच्या महिलांनी वृषभ राशीच्या पुरुषांशी अजिबात विवाह करू नये. अशा विवाहानंतर आयुष्यात अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. ज्यावेळी धनु महिला आपल्या कर्तव्याचा विचार करत असते त्यावेळी तिचा जोडीदार कुठेतरी चित्रपट, मनोरंजन किंवा गप्पा टप्पा करण्यात मग्न असेल. त्यामुळे विचारातील हे अंतर त्यांच्या वैवाहिक आयुष्यात खूप मोठी दरी निर्माण करू शकतं. धनु महिलांच्या विवाहाच्या बाबतीत पाहिल्यास विवाह हा त्यांचा एकतर लवकर होतो किंवा उशिराने होतो. अनेक महिलांसाठी 21व्या किंवा 22व्या वर्षी देखील विवाहाचे शुभयोग येतात, कारण धनुरास ही त्या दृष्टीने शुभत्व घेऊन आलेली असते. त्यानंतर 24व्या वर्षी देखील विवाहाचा योग येऊ शकतो, मात्र तो टळला तर मात्र 30-32 नंतर विवाहाचे योग निर्माण होत नाही. म्हणून धनु महिलांनी वयाच्या 24व्या वर्षीपर्यंत विवाह करणं केव्हाही उपयुक्त ठरतं. अर्थात ही एक बाजू झाली. फक्त या एकाच गोष्टीवरून विवाहाचे योग ठरत नाही, तर मूळ पत्रिकेतील ग्रहस्थिती, सप्तम स्थान, सप्तमेश, सप्तमातील ग्रह या गोष्टींचा देखील विचार करणं आवश्यक आहे. मात्र धनु महिलांचा विवाह जर 24व्या वर्षी नाही झाला तर बऱ्यापैकी उशिराने होण्याची शक्यता असते. एकंदरीत पाहता अनेक गोष्टींनी उत्तम असलेली ही धनुराशीची महिला आणि तिचं कर्तृत्व, कर्तबगारी, मूळ प्रवृत्ती ही खूप महत्वाची ठरते. आपणही धनुराशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यामध्ये, ओळखीमध्ये धनुराशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.